राज्य शासनाने राशन दुकानदारांना दिलेल्या ईपाँश मशीन आणि त्यामध्ये प्रचंड घोळ निर्माण होत असल्यामुळे, सर्व्हर डाऊन असल्यामुळेच राशन कार्डधारकांना राशन देण्यात शिधापत्रिकाधारकांची तसेच दुकानदारांची प्रचंड अडचण होत आहे. त्याचा तीव्र निषेध करत आज संग्रामपूर तालुक्यातील राशन दुकानदारांनी त्या ईपाँश मशीनला तिरडीवर ठेवून त्याचा तीव्र शब्दात निषेध केला आणि शेवटी आपल्या ईपाँश मशीन त्या लोकांनी तहसीलदार यांच्या दालनात नेऊन तेथे संपूर्ण ईपाँश मशीन तहसीलदारांच्या सुपूर्द केल्या. त्यामुळे एकंदरीत संग्रामपूर तालुक्यामध्ये राशन दुकानदारामध्ये सरकारप्रती तीव्र असंतोष निर्माण झाल्याचं चित्र आज रोजी या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
मागील जुलै महिन्यापासून सतत सर्व्हर प्रॉब्लेम असल्यामुळे कार्डधारकांना धान्य वितरण करण्यात आलं नाही. कारण हे आम्हाला ज्या मशीना सरकारने शासनाबरोबर भेटल्या त्या काही कामाच्या नसून त्यांना रेंज येत नाही आणि या महिन्यात सणासुदीचे दिवस आहेत तरी मशीनला नेटवर्क नाही, कार्डधारक धान्यापासून वंचित आहेत. कारण की कार्डधारकामध्ये आणि दुकानामध्ये सातत्यानं वाद होत आहेत. आता म्हणजे 8 दिवसा अगोदर अकोला जिल्ह्यामध्ये एका कार्डधारकानं दुकानदाराला कुऱ्हाडीनं मारहाण केली. त्याचा आम्ही पहिले जाहीर निषेध करतो की आमच्या कार्डधारकाला दुकानदाराला मारहाण करण्यात आली तरी हे जबाबदार कोण? याला जबाबदार सरकार राहील. शासनानं आम्हाला रेंज द्यावं, नेटवर्क द्यावं, तोपर्यंत आम्ही धान्य वाटप चालू करणार नाही.
आता सणासुदीचे दिवस आहेत, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर अशा पद्धतीनं संप वगैरे केला किंवा अशा पद्धतीने मशीनचा हे केला तर सणासुदीमध्ये लोकांना कसा न्याय देता येईल?
आता कसं त्यांना आम्हाला एक तर ऑफलाईन अशी परवानगी द्या किंवा तुम्ही धान्य वाटून द्या, पण त्यांचं कसं आहे ऑफलाईन परवानगी देतात पण कसं तुम्ही शासनाचे माणसं घ्या तिथं, शासनाचे माणसं घेऊन भरोशावर नाही, त्यांचा आमच्यावर भरोसा नाही, विश्वास नाही आमच्यावर.
म्हणजे तिथं तुमच्यावर म्हणजे इतक्या वर्ष तुम्ही सेवा केली लोकांमध्ये केलं,
ते त्याचं काही नाही, ते वाया गेलं आमचं, ते काहीच नाही, त्यांचा अजिबात भरोसा नाही. त्यांचं म्हणणं तुम्ही शासनाचे पटवारी आणा तिथं, ग्रामसेवक आणा, कोतवाल आणा, तिथं हजर होऊन वाटप करा. तसं करता काही येऊ शकत नाहीत लोक.
दुकानदार हे चोर समजून हे सरकार दुकानदाराला निव्वळ चोर समजते. कोणतीही आमची गोष्ट ऐकायला तयार नाही. करिता लवकरात लवकर योग्य न्याय झाला तर ठीक, नाही तर आम्ही वाटप करणार नाही.
PM Modi सरकारचा माल चालू होता, जरा राज्य सरकारचा माल चालू होता.
बरं.
इतक्या दिवस आम्ही फुकट माल दिला, PM मोदीचा माल त्या लोकांना दिला, बरोबर आहे. इतक्या दिवस आमची काही तकलीफ नव्हती, फक्त या 2 महिन्यात आम्हाला तकलीफ होऊन राहिली. आमचा विषय हाच आहे. आणि लोक आमच्या बोकांडीवर येऊन राहिले, आम्हाला शिवाय देऊन राहिले बा दुकानात.
सरकारकडून तुमची काय अपेक्षा आहे?
सरकारकडून अपेक्षा एवढीच आहे, आमची जे ई पास योजनेची योजना आहे त्यांनी सुरळीत करा.
दिनांक 5 ऑगस्ट रोजी आम्ही न प्रेतयात्रा, मशिनाची प्रेतयात्रा काढली. कारण जुलैच्या 15 तारखेनंतर आता 5 तारीख आली, 20 दिवस जवळपास झाले. सर्व्हर डाऊन असल्यामुळे वाटप होत नाही. ऑफलाईन केला तर कमिशन भेटत नाही.
कार्डधारक काही रिकामे नाहीत. 500 रुपये रोजदारी पाळून दुकानात येतील आणि वापस जातील. कंटिन्यू कार्ड दुकानदारापेक्षाही कार्डधारकाले त्रास आहे. तो 20 किलो धान्यासाठी त्याले आठवडाभर चक्रच मारा लागते. हा शासन काय करून राहिला? हा सरकार काय करून राहिला? 4Gच्या मशीना दिल्यात, ह्या काही चालत नाही. आम्हाला मोबाईलच्या वायफायवर वाटप करावं लागते. ऑफलाईन जर दिलं तर कमिशन भेटत नाही. आमचे 6-6 महिने झाले कमिशन थांबलेले आहेत. अशानं आम्ही वाटप कसा करायचा? त्यांचा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचा कमिशनसुद्धा बाकी आहे. आणि अशीच अडचण जर आज आम्ही सर्व दुकानदार, तालुक्यातील 98 दुकानदार, आम्ही सर्व ईपाँश मशीन आज जमा करणार. आम्ही वाटप करत नाही, तदलोक हे सर्व्हरचा प्रॉब्लेम निघत नाही. कारण की आम्ही काय कार्डधारक आहे आमच्याच गावातले, आम्ही काय त्याच्यासोबत वाद करू शकत नाही. शासनानं, सरकारनं हे आमच्या अडीअडचणी दूर करावी आणि आमचं कमिशनही महिन्याच्या महिन्यात टाकण्यात यावे, ही सरकारले, शासनाला विनंती.
आज आम्ही सर्व तालुका दुकानदार संघटनेनं तहसील कार्यालयात मशीना तहसीलदाराच्या हवाले करून दिल्या आहेत. तरी जोपर्यंत सर्व्हर डाऊन होत नाही तोपर्यंत आम्ही वाटप करणार नाही. आता सणासुदीचे दिवस आहेत, याला जर काही झालं तर शासन जबाबदार राहील, अशी आमची दुकान संघटनेची मागणी आहे.
साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर, बुलढाणा.